श्रीराम समर्थ साधक बंधूंना आत्मज्योतींना साष्टांग प्रणाम आज आठ मे श्री महाराजांचं प्रवचन भगवंताचे अनुसंधान राखावे कोणत्याही परिस्थिती असो काहीही कारण असो तर भगवंताचे अनुसंधान कधीही चुकवू नये म्हणजे काय मी जपमाळ घेतलेलं नाही आहे हातात मी कसं जपमाळ करू कसं जप करू काहीही नाही मनातून सतत सतत श्री महाराजांचं ध्यान करायचं सगळं त्यांना सांगायचं काय होतं आहे मला काय होत नाही आहे कसं वाटतं आहे अगदी बारीक चुरीक सगळ्या गोष्टी सांगावं त्यांना महाराजांना महाराज असं होतो आहे महाराज असं होतो आहे महाराज तसं होतो आहे याच्यातून मला बाहेर काढा ह्याच्यातून असं करा मी आज इथे गेले होते मी आज तिथे गेले होते मला असं वाटलं माझ्यात जे आहे मला दोष दिसत आहेत महाराज कृपया ते उपटून टाकावे अशी त्यांची करुणा भाकावी मग श्री महाराज आपल्याला कृपा केल्या वाचून राहणार नाही काय म्हणतात आज श्री महाराज आपल्याला बोध करतात फार दिवस वापरून जोडा जोडा फाटला की तो दुरुस्त केला तरी पुन्हा पुन्हा फाटतोच तसेच शरीराचे आहे शरीर जीर्ण झाल्यावर त्याला काही ना काहीतरी होतच राहते दुरुस्त केलेल्या जोड्यातला एखादा खिळा जर पायाला टोचू लागला तर मात्र त्याला जपावे लागते तसे आजारपणामुळे मनाला टोचणी लागली तर जपावे आणि त्याच्या मनावर परिणाम होऊ देऊ नये आपल्या आजाराचा म्हातारपणाचा आपण फायदा करून घ्यावा एखादी शहाणी सुगरणबाई ज्याप्रमाणे कोंड्याचा मांडा करते त्याप्रमाणे आपण आपल्या दुखण्यामधून भगवंताचे अनुसंधान टिकवायला शिकले पाहिजे अनुसंधानात असले की प्रपंचात मजा आहे अडचणी आणि संकटे यांचीसुद्धा मजा मजा वाटेल पोहायला येणाऱ्या <coughs> एखाद्याला नुसते सरळ पोहायला सांगितले तर आवडणार नाही तो उड्या मारील बुड्या मारील वाकडा तिकडा पोहेल तसे भगवंताच्या अनुसंधानात राहिले तर प्रपंचाची मजा वाटेल कोणतीही गोष्ट एखादा एक एकदा ओळखली की मग तिची नाही भीती वाटत विषय जोवर ओळखले नाहीत तोवरच ते आपल्याला त्रास देतात याकरिता ज्या ज्या गोष्टी होत असतात त्या त्या भगवंताच्या इच्छेने होत आहेत ही जाणीव ठेवून वृत्ती आवरण्याचा प्रयत्न करावा परमार्थाच्या आड आपले आपणच येत असतो आपली वृत्ती जिथे जिथे वावरते तिथे तिथे भगवंताची वस्ती असते म्हणून वृत्ती जरी कोणतीही उठली तरी तिथे भगवंताची आठवण केली तर ती चटकन त्याच्या पायावर मस्तक ठेवावे आणि त्याची अनन्य भावाने प्रार्थना करावी की हे भगवंता तुझ्या आड येणारे हे विषय तुझ्या कृपेशिवाय नाही दूर होणार ना। आजवर जगाचा मी अनुभव पाहून घेतला तुझ्या प्राप्तीशिवाय कशातही सुख नाही असे भासू लागले तरी वृत्ती तरी तुझी तुझी, तुझी म्हणजे पर्यायाने माझीच ओळख मला पटावी आणि त्यात मी तुला पाहावे हीच माझ्या जीवितातली शेवटची इच्छा आहे ही इच्छा तुझ्या कृपेशिवाय पूर्ण होणे शक्य नाही तरी हे भगवंता माझे मन तुझ्या चरणी राहो असे कर यापेक्षा मला जगात दुसरे काहीही नको आता आम्ही तुझा झालो यापुढे जे काही होईल ती तुझी इच्छा मानून मी राहीन आणि तुझे नाम घेण्याचे घेण्याचा आटोकाट प्रयत्न करीन तू मला आपलं म्हण आजचे बोधवचन वृत्ती स्थिर झाली की त्याच्या मागोमाग समाधान येतेच जानकी जीवनस्मरण जय जय राम